नमस्कार मित्रांनो मित्रांनो अखेर काय आहे त्र्यंबकेश्वर मंदिराचा इतिहास आणि याच्याशी संबंधित पुराणकथा? अखेर का त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग भगवान शिव यांच्या इतर ज्योतिर्लिंगांपेक्षा वेगळे आहे? काय आहे त्र्यंबकेश्वर मंदिरात असलेल्या गुप्त गुहेचे रहस्य? त्र्यंबकेश्वरात भगवान शंकरांच्या डोळ्यातून निर्माण झालेल्या नासक हिऱ्याची अखेर काय आहे कहाणी? अखेर का मानले जाते हा हिरा शापित? काय आहे कुशावती कुंडाची कथा? मित्रांनो, भारत हा एक असा देश आहे जिथे तुम्हाला प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात मंदिर पाहायला मिळतील. पण तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की भारत हा असा देशसुद्धा आहे जिथले मंदिर त्यांच्या वास्तुकलेसाठी, श्रद्धा आणि मान्यतांसाठी, इतिहासासाठी आणि रहस्यांसाठी संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. या मंदिरांच्या रहस्यांनी तर वैज्ञानिकही चकित झाले आहेत. या मंदिरांपैकीच एक म्हणजे महाराष्ट्रातील नाशिकचे त्र्यंबकेश्वर मंदिर. नाशिकचे त्र्यंबकेश्वर मंदिर हे जगभरातील अनेक देशांमध्ये प्रसिद्ध आहे. हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे तीर्थस्थान मानले जाते. म्हणूनच येथे वर्षभर भाविकांची गर्दी असते. देशविदेशातून प्रवासी आणि पर्यटक त्र्यंबकेश्वर धामाचे दर्शन घेण्यासाठी येतात. महादेवाचे हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. भगवान शिव यांच्या बारा ज्योतिर्लिंगांमध्ये या ज्योतिर्लिंगाला विशेष महत्त्व आहे. हिंदू मान्यतेनुसार त्र्यंबकेश्वर मंदिर हे अत्यंत पवित्र स्थळ मानलं जातं. येथे तीन डोळ्यांचे शिव विराजमान आहे, म्हणूनच त्यांना त्र्यंबकेश्वर असे म्हटले जाते. हे मंदिर शिवभक्तांसाठी एक महत्त्वाचं तीर्थस्थान आहे. हे पौराणिक मंदिर महाराष्ट्रात नाशिक विमानतळापासून तीस किलोमीटर अंतरावर स्थित आहे. या गावाचे नाव त्र्यंबक आहे. याच ठिकाणी गोदावरी नदी गंगेच्या रूपात पृथ्वीवर अवतरल्याची कथा सांगितली जाते. या मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आणि शांत आहे, जो येथे आलेल्या भाविकांच्या आध्यात्मिक अनुभवाला वृद्धिंगत करतो. हे मंदिर जितकं सुंदर आहे तितकंच ते रहस्यमय आणि चमत्कारांनी भरलेलं आहे. या मंदिरातील काही रहस्यम अशी आहेत जी आजही वैज्ञानिकांसाठी कोडेच आहेत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण त्र्यंबकेश्वर मंदिराशी संबंधित अशा अनेक रहस्यांवरून पडदा उचलणार आहोत, ज्याबद्दल आजपर्यंत ना तुम्ही कुठे वाचलं असेल ना कोणत्याही व्हिडिओमध्ये ऐकलं असेल. म्हणूनच सर्वांनी लक्ष देऊन ऐका आणि शेवटपर्यंत आमच्यासोबत या व्हिडिओमध्ये राहा. मित्रांनो, त्र्यंबकेश्वर मंदिराचे रहस्य जाणण्याआधी आपण या मंदिराची पुराणकथा आणि त्याच्या निर्मितीबद्दल जाणून घेऊया. पुराणकथेनुसार या भागात गौतम ऋषी आपल्या पत्नी अहिल्यासह राहायचे. ते मोठे तपस्वी आणि ज्ञानी होते. एकदा खूप वर्ष पाऊस न पडल्यामुळे या भागात दुष्काळ पडला.
गौतम ऋषींनी हा दुष्काळ संपवण्यासाठी कठोर तप केले आणि इंद्रदेवाकडून वरदान मागितलं की त्यांच्या प्रदेशात कधीही दुष्काळ किंवा उपासमारी होणार नाही. इंद्रदेवांनी त्यांना एक असं कुंड दिले ज्याचं पाणी कधीही आटत नाही. गौतम ऋषी या कुंडाच्या पाण्याने सर्व लोकांचे भले करत होते. या वरदानामुळे संपूर्ण परिसरात समृद्धी आली आणि ऋषी गौतम यांचा खूप सन्मान झाला. त्यामुळे काही ऋषींना त्यांच्यावर ईर्ष्या वाटू लागली. एक दिवस गौतम ऋषी आपल्या पत्नीसाठी काही धान्य मिळवण्यासाठी शेतात काम करत होते. त्यावेळी काही ऋषींनी ईर्ष्येमुळे एक उपाशी, आजारी आणि जवळपास मृतप्राय गाय त्यांच्या शेतात सोडली. जेव्हा गौतम ऋषींनी त्या गायीला शेतातून हटवण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती गाय मरून गेली. हे पाहून बाकीच्या ऋषींनी गौतम ऋषींवर गोहत्या केल्याचा आरोप लावला आणि त्यांचा खूप अपमान केला. गौतम ऋषी आणि अहिल्या खूप दुःखी झाले आणि त्यांनी भगवान शिवांची ची तपश्चर्या सुरू केली, जेणेकरून त्यांना या पापातून मुक्ती मिळावी. भगवान शिव त्यांच्या भक्तीने प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितले की मला सर्व काही माहिती आहे, तुम्हाला गोहत्येचं कोणतंही पाप लागलेलं नाही. हे ऋषींचं एक षड्यंत्र होतं. त्यानंतर भगवान शिवांनी गौतम ऋषींना वर मागायला सांगितलं. तेव्हा गौतम ऋषींनी भगवान शिवांना दक्षिणेतील गंगा म्हणजेच गोदावरी नदीला पृथ्वीवर अवतरित करण्याची प्रार्थना केली. गोदावरीच्या उत्पत्ती व्यतिरिक्त गौतम ऋषींनी भगवान शिवांना स्वतः याच ठिकाणी विराजमान व्हावे अशी प्रार्थना केली. गौतम ऋषींच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकर येथे विराजमान झाले. तेव्हापासून हे स्थान भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक बनले. हे ज्योतिर्लिंग विशेष आहे कारण येथे शिवलिंग त्रिमुखी आहे, म्हणजे यामध्ये तीन चेहरे आहेत जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतिनिधित्व करतात. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाजवळ गोदावरी नदीचा उगमस्थळ देखील आहे, ज्याला दक्षिणेची गंगा म्हटले जाते. मान्यता आहे की येथे स्नान केल्यास मोक्षाची प्राप्ती होते आणि सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मोगल काळात भारतातील अनेक हिंदू देवदेवतांच्या तीर्थक्षेत्रांवर आक्रमण करून त्यांना नष्ट केले गेले होते. त्यातच एक होते नाशिकचे त्र्यंबकेश्वर मंदिर. इतिहासकार जदुनाथ सरकार यांनी त्यांच्या हिस्ट्री ऑफ औरंगजेब या पुस्तकात याचा उल्लेख केला आहे. त्यांनी लिहिले आहे की इस एक हजार सहाशे नव्वद मध्ये मोगल सम्राट औरंगजेबाच्या सैन्याने नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरावर आक्रमण करून त्याचे मोठे नुकसान केले होते आणि मंदिराच्या जागी मशिदीचा घुमट उभारला होता. इतकेच नव्हे तर औरंगजेबाने नाशिकचे नाव बदलून एक नवीन नाव दिले होते. पण काळ बदलला. मोगल साम्राज्य कमकुवत होत गेले आणि मराठ्यांनी मोगल सैन्याचा पराभव करून पुन्हा नाशिकवर आपला अधिकार प्रस्थापित केला.
आपण आज जे त्र्यंबकेश्वर मंदिर पाहतो त्याचा जीर्णोद्धार मोगल आक्रमणानंतर मराठा पेशव्यांनी केला होता. तिसरे पेशवे म्हणून प्रसिद्ध असलेले बालाजी उर्फ श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी इस एक हजार सातशे पंचावन्न ते एक हजार सातशे शहाऐंशी दरम्यान सुमारे सोळा लाख रुपयांच्या खर्चाने हे मंदिर बांधले होते, जे आजच्या काळात अब्जावधी रुपयांच्या बराबरीचे होते. मित्रांनो, आपण या मंदिराचा इतिहास जाणून घेतला आहे. आता आपण याच्या काही रहस्यांबद्दल जाणून घेणार आहोत. या मंदिरात काही असे रहस्य आहे ज्याबद्दल फारच कमी लोकांना माहिती आहे. चला तर मग एक एक करून त्यावरून पडदा उठवूया. नंबर एक. स्थापत्यकलेचे अद्भुत उदाहरण. हे मंदिर काळ्या दगडांवर कोरीव नक्षीकाम आणि त्याच्या भव्यतेसाठी संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. हे संपूर्ण मंदिर काळ्या दगडांनी बांधलेले आहे. चौकोनी मंडप आणि मोठे दरवाजे हे या मंदिराची शान वाटतात. या मंदिराच्या आत एक सुवर्ण कलश आहे. शिवलिंगाभोवती एक रत्नजडित मुकुट ठेवण्यात आला आहे, ज्यामध्ये अनेक प्रकारचे मौल्यवान रत्न बसवलेले आहेत. असे म्हटले जाते की हा मुकुट पांडवांनी या मंदिरात अर्पण केला होता. हा मुकुट केवळ सोमवारीच सायंकाळी चार ते पाच वाजेच्या दरम्यान दर्शनासाठी ठेवला जातो. नंबर दोन. त्र्यंबकेश्वर मंदिरातील गर्भगृहाचे रहस्य. त्र्यंबकेश्वर मंदिराची भव्य इमारत सिंधुआर्य शैलीचे अद्भुत उदाहरण आहे. या मंदिरात एक गर्भगृह आहे, ज्यात प्रवेश केल्यानंतर फक्त शिवलिंगाची डोळे दिसतात, लिंग नाही. जर बारकाईने पाहिले तर या डोळ्यांच्या आत एक इंच आकाराचे तीन लिंग दिसतात. या तीनही लिंगांना त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. त्र्यंबकेश्वर मंदिरात सकाळची पूजा झाल्यानंतर शिवलिंगावर चांदीचा पंचमुखी मुकुट चढवला जातो. सामान्यतः भगवान शिव यांची शिवलिंगे पृथ्वीच्या वर असतात, पण हे एकमेव असे शिवलिंग आहे जे पृथ्वीच्या आत आहे. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग नेहमी ओलसर राहते. येथे निरंतर जलप्रवाह चालू असतो, जो भगवान शिव यांच्या उपस्थितीचे प्रतीक मानला जातो. नंबर तीन. कुंडाशी संबंधित रहस्य. त्र्यंबकेश्वर परिसरात मंदिरापासून थोड्याच अंतरावर कुशवर्त नावाचे एक कुंड आहे, जे गोदावरी नदीचा मूळ स्रोत मानले जाते. असे म्हटले जाते की ब्रह्मगिरी पर्वतातून गोदावरी लुप्त होत असे. गोदावरीच्या पलायनाला थांबवण्यासाठी गौतम ऋषींनी कुशा म्हणजेच गवताच्या सहाय्याने गोदावरीला बंधनात अडकवले.
त्यानंतर या कुंडात कायमस्वरूपी पाणी राहू लागले. या कुंडाला कुशावती तीर्थ असेही म्हणतात. कुंभस्नानाच्या वेळी शैव आखाड्यांचे साधू याच कुंडात स्नान करतात. नंबर चार. भगवान शिव यांच्या शाही सवारीचे रहस्य. त्र्यंबकेश्वर मंदिरात जेव्हा भगवान शिव यांची शाही सवारी निघते तेव्हा ते दृश्य खूपच देखणे असते. या यात्रा दरम्यान त्र्यंबकेश्वर महाराजांचा पंचमुखी सोन्याचा मुखवटा पालखीत बसवून गावभर फिरवला जातो. नंतर या मुखवट्याला कुशावती तीर्थ घाटात स्नान घालवले जाते. त्यानंतर तो पुन्हा मंदिरात आणून त्याला हिरे जडित सुवर्ण मुकुट परिधान केला जातो. हे दृश्य त्र्यंबकेश्वर महाराजांच्या राज्याभिषेकासारखे वाटते. ही यात्रा पाहणे हे एक अत्यंत अलौकिक अनुभव असतो. नंबर पाच. त्र्यंबकेश्वर मंदिरातील गुप्त गुहेचे रहस्य. या मंदिर परिसरात एक गुप्त मार्ग आहे जो ब्रह्मगिरी पर्वताच्या मागील बाजूस असलेल्या एका गुहेकडे जातो. असे मानले जाते की हीच ती गुहा आहे जिथे गौतम ऋषींनी तपस्या केली होती आणि त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा केली होती. या गुहेत भगवान शिवाला समर्पित एक छोटे मंदिर आणि एक पवित्र झराही आहे. हा मार्ग आणि गुहा सामान्य जनतेसाठी खुला नाही. येथे जाण्यासाठी मंदिर प्रशासनाची विशेष परवानगी आवश्यक असते. नंबर सहा. आकाशीय गंगेचे रहस्य. मंदिर परिसरात एक अनोखी गोष्ट आहे जी आकाशगंगा म्हणून ओळखली जाते. याचा अर्थ आकाशातून वाहणारी गंगा. ही एक जलधारा आहे जी ब्रह्मगिरी पर्वताच्या शिखरावरून वाहते आणि मंदिराच्या छतावर येते. नंतर हे पाणी एक नळीच्या माध्यमातून खाली गर्भगृहात पोहोचते, जिथे ते त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगावर अभिषेक करते. त्यानंतर हे पाणी मंदिराबाहेर पडते आणि गोदावरी नदीत मिसळते. आकाशगंगा ही एक दिव्य आशीर्वाद आणि भगवान शिव यांच्या कृपेचे प्रतीक मानली जाते. नंबर सात. भगवान शिवाच्या डोळ्यात बसवलेल्या नासक हिऱ्यांचे रहस्य. ही कथा आहे त्र्यंबकेश्वर मंदिरात भगवान शिव यांच्या डोळ्यात लावलेल्या रहस्यमय आणि शापित नासक हिऱ्याची. हा नासक हिरा गोलकोंड्याच्या खाणीमधून मिळाला होता. ही तीच खाण आहे जिथून कोहिनूर हिरा मिळाला होता. हा नासक हिरा अनेक शतके शक्तिशाली राजे, मोगल आणि मराठ्यांच्या ताब्यात होता. नंतर तो त्र्यंबकेश्वर मंदिरात भगवान शिव यांच्या डोळ्याच्या रूपात स्थापित केला गेला, ज्यामुळे त्याला एक दिव्य वस्तू मानले गेले. या हिऱ्याशी संबंधित अनेक कथा आहेत ज्या लोकांना भयभीत करतात.
ज्यांच्या ताब्यात हा हिरा होता त्यांच्या जीवनात दुर्दैव आणि विवाद होते. गोलकोंड्यातून निघाल्यानंतर या हिऱ्याचे पहिले मालक कुतुबशाही वंशाचे राजे होते. पण एक हजार सहाशे सत्याऐंशी मध्ये मोगलांनी गोलकोंड्यावर ताबा मिळवला आणि हा हिरा मोगल साम्राज्याच्या हातात गेला. पण नंतर मोगलांचे सामर्थ्य कमी झाले आणि मराठ्यांनी त्यांना पराभूत केले. अठराव्या शतकात हा हिरा मराठ्यांच्या ताब्यात आला. बाजीराव पहिले यांच्या पश्चात त्यांचे पुत्र बालाजी बाजीराव म्हणजेच नानासाहेब पेशवे मराठा साम्राज्याचे प्रमुख झाले. नानासाहेब पेशव्यांनी त्र्यंबकेश्वर मंदिराचे जीर्णोद्धार केले होते. त्यांनी नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात अनेक रत्ने आणि दागिने दान केले होते. त्यापैकी एक म्हणजे नासक हिरा, जो त्यांनी भगवान शिव यांच्या मूर्तीच्या डोळ्यावर बसवला होता. या हिऱ्याची पूजा एका दागिन्यासारखी नाही, तर एक दिव्य तत्व म्हणून केली जाऊ लागली. लोककथांनुसार या हिऱ्यांवर महादेवांचे आशीर्वाद होते आणि तो त्या परिसराला संकटांपासून वाचवत असे. असे म्हटले जाते की जेव्हा सूर्याच्या पहिल्या किरणाची झळक या हिऱ्यावर पडायची, तेव्हा या हिऱ्याच्या तेजामुळे संपूर्ण मंदिर उजळून निघायचे. या हिऱ्याबद्दल लोकांमध्ये खूप श्रद्धा होती, म्हणून दूरदूरहून लोक हा हिरा पाहण्यासाठी येत असत. पण फार काळ हा हिरा त्र्यंबकेश्वर मंदिरात राहू शकला नाही. अठराव्या शतकात मराठे आणि इंग्रजांमध्ये अनेकदा युद्ध झाले, ज्याला इतिहासात अँग्लो-मराठा वॉर्स म्हणून ओळखले जाते. अँग्लो-मराठा युद्धाच्या शेवटच्या लढाईत पेशवा बाजीराव द्वितीयला इंग्रजांकडून पराभव स्वीकारावा लागला आणि मराठा साम्राज्याचा शेवटचा सूर्य अस्ताला गेला. युद्धात विजय मिळवल्यानंतर इंग्रजांनी त्र्यंबकेश्वर मंदिरातील नासक हिरा चोरी केला आणि ज्या क्षणी हा हिरा इंग्रजांनी चोरला त्याच क्षणी या परिसराची समृद्धी आणि शांतता हिऱ्यासोबतच हरवली. हा हिरा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे गव्हर्नर जनरल हेस्टिंग्स याच्याकडे सुपूर्द करण्यात आला. त्याने हा हिरा लंडनला नेला आणि आर्थिक अडचणीमुळे त्या ठिकाणी ज्वेलरी मार्केटमध्ये विक्रीसाठी पाठवला. पण या हिऱ्याला विकत घेण्यास फारसे कोणी उत्साही नव्हते. या हिऱ्याला तिथे खडबडीत आणि तेजहीन दगड असे म्हटले गेले. हा हिरा लंडनमधील प्रसिद्ध दागिने व्यावसायिक रंडल अड ब्रिज यांनी फक्त तीन हजार पाऊंड म्हणजेच सुमारे तीन पूर्णांक दोन पाच लाख रुपये मध्ये विकत घेतला. रंडल ब्रिज यांनी हा हिरा पुनः तराशला, ज्यामुळे हिऱ्याची चमक वाढली, पण त्याची भारतीय ओळख नाहीशी झाली. तराशल्यानंतर या हिऱ्याचा पहिला मालक ड्यूक ऑफ वेस्टमिन्स्टर झाला, ज्याने हा हिरा आपल्या तलवारीवर लावला. पण काही काळातच ड्यूक ऑफ वेस्टमिन्स्टरच्या जीवनात खूप गोंधळ निर्माण झाला. कौटुंबिक अडचणींमुळे त्याचे जीवन हळूहळू उद्ध्वस्त होऊ लागले. त्याला आपले जीवन फार त्रासदायक वाटू लागले.
यासाठी त्याने दोष नासक हिऱ्यालाच दिला आणि ही गोष्ट वेगाने पसरली की हा हिरा ज्या कोणाकडे जाईल त्याचे विनाशच होईल. यानंतर हा हिरा ज्या ज्या लोकांकडे गेला त्यांचे जीवन विचित्र घटनांनी भरले. म्हटले जाते की या हिऱ्यात एक अदृश्य शक्ती आहे जी त्याला मिळालेल्या प्रत्येक व्यक्तीकडून आपला बदला घेते. कोणी म्हणतं की जर हा हिरा कोणाच्या जीवनात आला तर त्याचे काहीच उरणार नाही, त्यात सगळं बर्बाद होणार. हे योगायोग म्हणा किंवा काहीतरी दुसरं, पण ड्यूक ऑफ वेस्टमिन्स्टर असो किंवा जे पी मॉर्गन ज्युनियर, ज्यांनीही हा हिरा स्वीकारला त्यांच्या जीवनात अचानक उलथापालथ झाली आणि सर्व काही उद्ध्वस्त झाले. अशा घटनांमुळे या हिऱ्याच्या शापित असण्याच्या गोष्टींना अधिक बल मिळू लागले. दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान हिटलरची नजर युरोपमधील देशांबरोबरच तिथल्या मौल्यवान रत्नांवर होती. त्यामुळे नासक हिऱ्याला नाझी सैन्यापासून वाचवण्यासाठी इंग्लंडमधील एका दूरच्या ठिकाणी लपवण्यात आले. काही वर्ष गायब राहिल्यानंतर हा हिरा अमेरिकेत सापडला. एक हजार नऊशे तीस मध्ये या हिऱ्याला जगातील वीस सर्वात मौल्यवान आणि महान हिऱ्यांमध्ये समाविष्ट करण्यात आले. यानंतर अमेरिकेतील प्रसिद्ध ज्वेलर हॅरी विन्स्टन याच्या लक्षात हा हिरा आला. त्याने हा हिरा खूप कौशल्याने पुन्हा तराशला आणि शेवटी हा हिरा दोनदा तराशल्यानंतर एकोणनव्वद क्रेटवरून त्रेचाळीस क्रेटवर आला. एक हजार नऊशे सत्तर मध्ये एडवर्ड हेड यांनी हा हिरा चार कोटी वीस लाख रुपयांना विकत घेतला. त्र्यंबकेश्वर मंदिरातून चोरी झाल्यानंतर हा हिरा अनेक लोकांनी विकत घेतला आणि विकला आहे. पण हा हिरा आजपर्यंत कोणाकडेही टिकलेला नाही. म्हटलं जातं की हा हिरा कधीही एका ठिकाणी स्थिर राहत नाही. तो एक ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकत राहतो जोपर्यंत तो पुन्हा आपल्या मूळ स्थळी त्र्यंबकेश्वर मंदिरात परत येत नाही. एक हजार नऊशे सत्याहत्तर नंतर हा हिरा सौदी अरेबियाच्या राजाने एका खासगी संग्राहकाला विकला, म्हणजेच अशा व्यक्तीस जो ऐतिहासिक वस्तूंचा संग्रह करतो. त्यानंतर आजतागायत हा हिरा नक्की कुठे आहे हे कोणीच ठामपणे सांगू शकत नाही. याविषयी आतापर्यंत कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नाही. भारतात कोहिनूर हिऱ्यासारखाच या नासक हिऱ्याला परत आणण्याबाबतची मागणी वेळोवेळी होत राहते. क्रमांक आठ, नंदीजींशी संबंधित रहस्य. त्र्यंबकेश्वर मंदिर हे भगवान शिवांशी संबंधित आहे आणि आपल्याला माहीत आहे की जिथे जिथे भगवान शिव यांचे नाव घेतले जाते तिथे नंदीजींची पूजा नक्कीच केली जाते. अशाच प्रकारे त्र्यंबकेश्वर मंदिरात नंदीजींची एक मूर्ती उभारण्यात आली आहे. सर्व भक्तगण या मूर्तीचे दर्शन घेतात आणि त्यावर पुष्प अर्पण करतात.
सर्वात अनोखी गोष्ट म्हणजे असे मानले जाते की जो भक्त नंदीजींच्या कानात आपली इच्छा खऱ्या श्रद्धेने सांगतो त्याची ती इच्छा पूर्ण होते. म्हणून इथे दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भक्तांमध्ये याबाबत अटूट श्रद्धा आहे. सर्व लोकांचे असे म्हणणे आहे की खरंच नंदीजींच्या कानात सांगितलेली गोष्ट पूर्ण होते. क्रमांक नऊ. त्र्यंबकेश्वर मंदिरात होते विशेष पूजा. त्र्यंबकेश्वर मंदिराला कालसर्प दोष निवारणासाठी एक पवित्र स्थळ मानले जाते. इथला शिवलिंग स्वयंभू आहे असे मानले जाते. असेही मानले जाते की इथे पूजा केल्याने कालसर्प दोषाचा प्रभाव कमी होतो. त्र्यंबकेश्वर मंदिरात नारायणबळी पूजेलाही खूप महत्त्व आहे. इथे अनेक पंडित ही पूजा करवतात आणि असे मानले जाते की इथल्या पूजेचा प्रभाव खूप जास्त असतो. क्रमांक दहा. ब्रह्मगिरी पर्वत. ब्रह्मगिरी पर्वतावरूनच गोदावरी नदीचा उगम होतो. तिला दक्षिण गंगा असेही म्हटले जाते आणि ती हिंदू धर्मात एक पवित्र नदी मानली जाते. ब्रह्मगिरी पर्वतावर एक कुंड आहे जिथून गोदावरीचा उगम होतो. ब्रह्मगिरी पर्वतावर अनेक देवीदेवतांची मंदिरे आहेत. या पर्वताची चढाई सुमारे तीन ते चार किलोमीटर लांब आहे. या पर्वतावर चढाईसाठी सातशे पन्नासहून अधिक पायऱ्या आहेत. हा डोंगर चढणे खूपच आव्हानात्मक आहे. जरी चढणे थोडे कठीण असले तरी हा पर्वत नैसर्गिक सौंदर्याचे एक अद्भुत उदाहरण आहे. पावसाळ्यात हा परिसर आणखीनच सुंदर होतो, जेव्हा चारही बाजूंनी हिरवळ पसरते आणि अनेक धबधबे वाहतात. असे मानले जाते की ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी याच ब्रह्मगिरी पर्वतावर सृष्टीची निर्मिती केली होती. हा पर्वत म्हणजे धार्मिकता आणि नैसर्गिक सौंदर्याचा संगम आहे, जो तीर्थयात्री आणि ट्रेकर्स दोघांसाठीही एक आदर्श ठिकाण बनतो. तर मित्रांनो, हे होते त्र्यंबकेश्वर मंदिराशी संबंधित काही अद्भुत रहस्य, ज्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. आशा करतो की आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणखी अशाच रोचक व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढील व्हिडिओत. हर हर महादेव.